दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
महाराष्ट्र राज्यात प्रत्येक गावागावात हिंदू जनजागृती होणं काळाची गरज आहे. दिनेशदादा पाटील. अखिल आर्यवत संघ राष्ट्रीय बजरंग दलातर्फे आयोजित विराट हिंदू एकता संमेलन पोद्दार समृद्धी क्लब हाऊसमध्ये आंतरराष्ट्रीय बजरंग दल संस्थापक अध्यक्ष दिनेशदादा पाटील यांच्या नेतृत्वात शनिवारी सायंकाळी उशिरा पार पडले. यावेळी आंतरराष्ट्रीय बजरंग दल रसायनी खालापूर रायगड जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी हनुमान चालिसा मंत्र जप, सुंदरकांड, महाआरती, श्रीराम नाम भजन तसेच तर विद्यार्थी वर्गातील लहान मुलांसाठी प्रश्नोत्तरे असे विशेष नियोजनबद्ध कार्यक्रम साकारण्यात आले होते. त्यांना सन्मानपत्र व पारितोषिक देऊन कार्यक्रम पार पडला. विद्यार्थी प्रश्नोत्तरेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या व सहभागी विद्यार्थी यांना दिनेशदादा पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरून दिनेशदादा पाटील बोलत होते की या देशातील हिंदू जागृत होत आहे. हिंदूंना जागृत करण्यासाठी राष्ट्रीय बजरंग दल गाव, वाड्या, वस्त्यांवर बजरंग दलाचे कार्यकर्ते नागरिकात जाऊन जनजागृती करत आहेत. बदलापूर येथे हा ठेवण्यात आलेला कार्यक्रम देखावा किंवा शोभेसाठी ठेवलेला नसून तो हिंदू बांधवांना एकत्रित आणण्यासाठी असून ही तर एक चिंगारी आहे. असे कार्यक्रम महाराष्ट्र राज्यात प्रत्येक गावागावात होणे आज काळाची गरज बनलेली आहे. असे कार्यक्रम गावोगावी ठेवण्यासाठी पदाधिकारी, कार्यकर्ते यांकडे पैसेच पाहिजे असावेत असे काही नाही. सर्व हिंदू यांनी एकत्र आल्यास उत्तम प्रकारे जनजागृती होऊन अतिशय सुलभ होणारी आहे. हिंदूंनी अयोध्यात बाबरी मस्जिद तोडली, त्यावेळेस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः ठाम भूमिका घेतली की ती बाबरी मस्जिद आम्ही हिंदूंनी तोडली आहे, असे देशातील एकमेव सांगणारे व जबाबदारी स्वीकारणारे बाळासाहेब ठाकरे होते. असे उपस्थित जनसमुदायास प्रबोधन करत असताना आंतरराष्ट्रीय बजरंग दल संस्थापक अध्यक्ष दिनेश दादा पाटील बोलत होते. यावेळी कोकण प्रांत मंत्री सचिन धुळे, ठाणे जिल्हा मंत्री विशाल जयस्वाल, रायगड जिल्हा अध्यक्ष बाबू भोईर, मावळ लोकसभा अध्यक्ष राकेश खराडे, उरण विधानसभा अध्यक्ष जनार्दन मालुसरे, ठाणे जिल्हा अध्यक्ष सूरज बादशाह, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष राजेश टेंबे, ठाणे सह जिल्हा मंत्री चेतन जामगारे, कृष कमून पोद्दार संपर्क प्रमुख, वांगणी शहराध्यक्ष महेंद्र भाई, रायगड गोरक्षा प्रमुख मलेश गुडसे, शेलू शहराध्यक्ष भरत भाई, खालापूर तालुकाध्यक्ष प्रशांत तांबोळी, कर्जत तालुकाध्यक्ष केवल भाई, प्रदीप गुप्ता, दुर्गाशक्ती पोद्दार समृ दुर्गाशक्ती पोद्दार समृद्धी प्रिया जयस्वाल अध्यक्ष, उपाध्यक्ष साधना सिंह, कुशी सिंह, प्रदीप गुप्ता, आंतरराष्ट्रीय बजरंग दल दुर्गाशक्ती ठाणे जिल्हा अध्यक्ष कुमारी राणी राजेश जवळेकर, जयस्वाल ठक्कर आदींसह पदाधिकारी व बजरंगी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुलाबा प्रभात लाईव्ह साठी मुंबई ब्युरो रिपोर्ट.